नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेलं आहे कडक उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं, मन तृप्त करणारं असं जिरा सरबत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. जिरा सरबत बनवण्यासाठी या ठिकाणी 1 वाटी साखर घेतलेली आहे, सब्जा भिजवून घेतलेला आहे, 4 चमचे जिरे, अर्धा चमचा बडीशेप, 10 ते 12 काळी मिरी, 1 लिंबूचा रस आणि 1 चमचा काळं मीठ किंवा याला सैंधव मीठ सुद्धा म्हणतात. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये जिरे टाकायचे, बडीशेप आणि काळी मिरी. हे मंद आचेवरती थोडंसं भाजून घ्यायचं, जास्तही भाजायचं नाही, करपेल असं थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं, त्यातलं मॉइश्चर फक्त निघून गेलं पाहिजे इतपत गरम करून घ्यायचं. गरम झाल्यानंतर थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढायचं, व्यवस्थित थंड होऊ द्यायचं, कारण जिरे आणि बडीशेप भाजल्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान लागते, फक्त ते प्रमाणातच भाजलं गेलं पाहिजे. हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि मिक्सरला याची पूड करून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक याची पूड करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही याची छान पावडर तयार करून झालेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. एकदम जास्त प्रमाणात सुद्धा पावडर बनवून ठेवली तरी सुद्धा चालेल. पहा, तर पावडर तयार झालेली आहे. याचं प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे. आता याचं प्रीमिक्स तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये 1 वाटी साखर घ्यायची, त्यामध्ये 1 वाटी पाणी घ्यायचं. जेवढी साखर घेतली तुम्ही तेवढंच पाणी घ्यायचं आणि हे चांगलं गरम करून घ्यायचं, साखर विरघळून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये जी तयार करून घेतलेली पावडर आहे ती टाकायची आहे. तुम्ही सर्व टाकू शकता किंवा तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात टाकू शकता. मी या ठिकाणी तयार केलेल्या पावडरपैकी 2 चमचे पावडर यामध्ये टाकलेली आहे. पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे साखरेचं पाणी असंच आटवून घ्यायचं, जास्त पाकही करायचं नाही किंवा एकदमही पातळ ठेवायचं नाही. ज्या पद्धतीनं मध वगैरे असतो चिकट लागतो तेवढ्या प्रमाणात करायचं. यामध्ये टाकायचं 1 चमचा काळं मीठ किंवा यालाच सैंधव मीठ सुद्धा म्हणतात. 1 लिंबूचा रस टाकायचा. लिंबूचा रस नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी सुद्धा चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काळं मीठ आणि लिंबूचा रस टाकल्यानंतर याचा वास खूप छान येतो. सतत मिक्स करत राहायचं आणि आटवून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही हे छान आटवून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपल्या हाताला मध चिकट लागतो एवढ्या प्रमाणात हे घेतलेलं आहे. एक तारी पाकही केलेलं नाही किंवा एकदमही पातळ मिश्रण ठेवलेलं नाही. मी चेक करून दाखवते तुम्हाला.
असं चिकट मिश्रण लागलं पाहिजे हाताला, म्हणजे ते व्यवस्थित टिकतं आणि तयारसुद्धा झालेलं आहे आपल्या लक्षात येतं. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते गाळून घ्यायचं. गाळून घेण्यासाठी एका बाउलवरती चाळण ठेवायची आणि त्यामध्ये हे मिश्रण गाळून घ्यायचं. जरी गाळून घेतलं नाही तरी काही हरकत नाही, पण हे जिऱ्याचे वगैरे बारीक कण जे राहिलेले असतात ते आपण हे सरबत पित असताना मध्येच येतात, त्यामुळे हे गाळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं मिश्रण आपल्याला तयार मिळतं. असे बारीक कण राहिलेले असतात ते चाळणीच्या वरती राहतात. आता हे तयार झालेलं मिश्रण आहे ते एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या बाटलीमध्ये भरून ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही याचं सरबत बनवू शकता. फ्रीजमध्ये आरामात 1 ते 2 महिने टिकतं. आम्ही अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. घरी कोणी अचानक पाहुणे वगैरे आले तर तुम्ही हे सरबत बनवू शकता. एका वेळेला जास्ती सरबत बनवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवलं असेल तर सहज बनवू शकता. आता याचं सरबत तयार करून घेऊया. त्यासाठी मी बर्फाचे 4 ते 5 खडे घेतलेले आहेत. त्यामध्ये पाणी घ्यायचं. यामध्ये तयार केलेलं मिश्रण आहे त्यापैकी मिश्रण घ्यायचं, एक 2 ते 3 चमचे मिश्रण घ्यायचं. तुम्हाला जसा रंग आवडेल किंवा त्याची चव बघत बघत तुम्ही जरी हे मिश्रण त्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. या ठिकाणी मी सब्जा ॲड केलेला नाही, लहान मुलं पिणार आहेत, लहान मुलांना आवडत नाही सब्जा, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सब्जासुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तयार आहे थंडगार मन तृप्त करणारं जिरा सरबत. याची चवसुद्धा खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचं जिरा सरबत नक्की एकदा करून पहा. यामध्येच तुम्ही सोडा टाकू शकता पाण्याऐवजी, म्हणजे जिरा सोडा तयार होतोय. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.